समाजाला दिशा देण्याचं काम ब्राह्मण समाजाचं आहे, त्यामुळे परशुराम महामंडळाच्या कामाची नोंद इतिहासात होईल असे पारदर्शक काम सुरू आहे, असा विश्वास देत ब्राह्मण समाजाने नोकरी करणारे नव्हे तर नोकरी देणारे व्हावे, असा सल्ला परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांनी दिला. श्री शुक्ल यजुर्वेदीय गोवर्धन ब्राह्मण मंडळातर्फे सैनिक लॉन्स येथे विद्यार्थ्यांचा यश गौरव, ज्येष्ठ आणि पुरोहितांचा सन्मान सोहळा रविवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. व्यासपीठावर आमदार अनुप अग्रवाल, मुख्यमंत्री कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, भागवताचार्य खगेंद्रजी महाराज, बहुभाषी ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष सुरेश मुळे, ब्राह्मण संघर्ष समितीचे अध्यक्ष दीपक रणवरे, मंडळाचे अध्यक्ष RD Joshi, सचिव विजय पाठक, PA Kulkarni, Preeti Joshi, Meghshyam Dikshit, Rajshri Mule, Vinod Kulkarni, Prakash Joshi, Devendra Pathak आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार अनुप अग्रवाल यांनी शहरात समाजासाठी परशुराम चौक तयार करण्याचे सांगितले, तर दीपक रणनवरे यांनी मनोगतातून समाजाने एकजुटीने राहण्याचे आवाहन केले. यानंतर खगेंद्र महाराज यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
शुक्ल यजुर्वेदीय गोवर्धन ब्राह्मण मंडळ Dhule आयोजित गौरव आणि सत्कार सोहळा 2025. आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी कॅप्टन आशिषजी दामले साहेब, अध्यक्ष परशुराम आर्थिक विकास महामंडळ, कॅबिनेट मंत्री दर्जा, डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी, मुख्यमंत्री कार्यालय, मंत्रालय, मुंबई, आमचे सुरेशजी मुळे साहेब, दीपकजी रणवरे साहेब, आपले धुळ्याचे लाडके आमदार, धर्मयोद्धा आमदार साहेब अनुपजी अग्रवाल साहेब, खगेंद्रजी महाराज हबप, भागवत कथाकार हे आज सगळे उपस्थित होते. हा जो काही आमचा भला मोठा आज आहे ना, आमच्या समाजाकडनं आज जो आयोजित कार्यक्रम केलेला होता, सगळ्यांनी उत्साहाने याच्यामध्ये सहभागी झालेले होते. ज्यांनी वयाची 75 पूर्ण केली आहे, लग्नाची ज्यांनी 50 गाठलेली आहे, जे आमचे पुरोहित वर्ग जे नियमित कष्ट करत असतात, धर्मासाठी काम करत असतात, त्यांच्या पत्नी त्याच्यामध्ये त्यांना यांना मोठी साथ देत असतात, त्यांनाही त्यांचाही सत्कार करण्याचं समाजाच्या वतीनं आम्ही ठरवलं आणि त्यांनी त्या समाजासाठी सगळं पुरोहित वर्ग आज उपस्थित राहिला. विद्यार्थीगण असतील, ज्यांनी काही विशेष कार्य केलेलं आहे, त्यांचाही आज आम्ही इथे सत्कार आयोजित केलेला होता. सगळं समाज आज आमचा इथे उपस्थित होता. सगळ्या समाजाकडनं एक चांगलं प्रोत्साहन मिळालं आणि समाजाच्या माध्यमातून एकता, एकता असणं असेल, यापुढे संघर्ष असतील, या पद्धतीनेच आपल्याला समाजाला पुढे जायचं आहे, असा संदेश या कार्यक्रमाद्वारे आम्ही समाज आणि समाजातील जे काही इतर काही घटक आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.